नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, सध्या जरांगे पाटलांचा काय चालला असो प्रश्न तुमका पडलो असा. जरांगे पाटील एकदम न्यूज मधून गायब झालेले आहेत. चोवीस तास पूर्वी मराठी मीडिया फक्त जरांगे पाटील यांचंच कव्हरेज करत होतं. आता मात्र जरांगे पाटील अभावानेच आपल्याला दिसतात आणि मीडियामध्ये राहण्यासाठी त्यांची धडपड सुरू असते. कालच जरांगे पाटील यांनी एक धमकी म्हणा किंवा टीका म्हणा केली. ती टीका अशी होती की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बायकांच्या आड दडतात, लपतात, अशी ही त्यांची टीका होती. पण मित्रांनो, ही टीका करताना जरांगे पाटील नेमकं काय बोलत होते असा प्रश्न मला पडला. तसा तो तुम्हालाही पडलेला असणार, कारण मंडळी तीन मिनिटात महाराष्ट्रातले सगळे ब्राह्मण संपवून टाकू अशी धमकी ज्याने दिली होती तो किचकnawale, त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. धमकी दिली, जरांगेंच्या आवेशाखाली येऊन त्याने धमकी तर दिली, पण झालं असं की ही धमकी आपण देतोय तो मोठा गुन्हा आहे हे त्या नवलेला फार उशिरा कळलं आणि ज्या वेळेस कळलं त्यावेळेस त्याच्या विरोधात तक्रार, पोलीस तक्रार झाली होती आणि गंभीर गुन्हाही नोंदवण्यात आला होता. आणि त्याला हे कळत होतं की आता आपल्याला अटक होणार. तर असं कळतं की तो जो कीचक आहे तो, तो त्याने साडी नेसून लपण्याचा प्रयत्न केला होता. तो साडी नेसला होता म्हणजे बायकांच्या आड जाऊ पाहत होता. इतकंच नाही मित्रांनो, तर हा नवले हा पळण्याचा प्रयत्न करत होता, पण पोलिसांनी त्याला पकडलं. आता या नवलेला पकडल्यानंतर जरांगे पाटील यांनी त्याबाबत कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही किंवा त्याबाबत काहीही जरांगे पाटील बोललेले नाहीयेत आणि ही खरी गंभीर बाब आहे. आतापर्यंत जरांगे यांचे जे सहकारी जे त्यांच्यापासून लांब झाले, मग बावस्कर असतील किंवा वाडकर असतील, वाळकर असतील, या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की जरांगे पाटील हे आदेश द्यायचे आणि मग त्याप्रमाणे इतर त्यांचे कार्यकर्ते करायचे. गुन्हे कोणावर नोंदवले गेले तर ज्यांनी दगडफेक केली, जाळपोळ केली, एसटी जाळल्या, आमदारांची घरं जाळली, जरांगे पाटील यापासून लांबच राहिले. आता त्या सगळ्या तरुणांचं भवितव्य हे अंधारात आहे.
आणि इथे खरी गंमत आहे मित्रांनो की आता या तरुणांवर ज्या केसेस झालेल्या आहेत त्या केसेस लढण्यासाठी कोण पुढे येणार आणि यांचं आयुष्य तर बर्बाद होणार एवढं निश्चित झालेलं आहे. अशा वेळेस जरांगे पाटील हे राजकीय हेतूने आपला वापर करतायत हे या तरुणांना खरं म्हणजे कळायला पाहिजे होतं. पण आवेशात बहकाव्यात येऊन हे सगळे तरुण नको ते कृत्य करून बसले आहेत आणि अंगावर केस घेऊन बसलेले आहेत. मंडळी, तसंच या किचकचं झालेलं आहे. तोही आवेशात आला आणि त्याने धमकी दिली. पण तो मुख्य मुद्दा असा आहे की तो स्त्रीवेशात लपून बसला होता असं अशी माहिती मिळते. आणि त्यावेळेस मित्रांनो मला एक शंका आली की जरांगे पाटील म्हणतात की देवेंद्र फडणवीस हे या हे बायकांच्या आड लपतात, पण कीचक हा बाईच्या वेशात लपून बसलेला होता. त्यामुळे बाईच्या वेशात किंवा बा, बायकांच्या आड लपून हे सगळं करणं याचे आदेश कदाचित जरांगे पाटील यांनी त्यांना त्याला दिले असतील का? म्हणजे मला यातलं फार काहीच माहित नाही, मी आपली एक शक्यता व्यक्त केलेली आहे. कारण एकंदरीत जर तुम्ही यांचे सहकारी म्हणजे जरांगे पाटील यांचे सहकारी नलावडे त्यांचं जर ऐकलं तर त्यांनीही हे सांगितलं होतं की ज्या वेळेस पोलिसांशी सामना करायचा असतो त्यावेळेस जरांगे हे बायकांना पुढे करतात आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने याबाबत वादळ उठलं होतं. असो, सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की हे जे सगळं जरांगे पाटील यांचं आजही उपोषण आंदोलन काय जे सुरू आहे, हे उपोषण आंदोलन अजून काही महिने राहणार याबद्दल शंका नाही. कारण मुळात जरांगे जे बोलतायत ती स्क्रिप्ट त्यांची नाहीच आहे, ती स्क्रिप्ट आहे शरद पवारांची, उद्धव ठाकरे यांची. आणि शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांचा संबंध हा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीपुरताच आहे. एकदा का लोकसभा निवडणूक संपली की मग जरांगे पाटील खरंच आपल्याला दिसतील का? त्यानंतर परत जरांगे पाटील उपोषण करतील, आंदोलन करतील विधानसभा निवडणुकीपर्यंत, पण त्यानंतर पुन्हा जरांगे पाटील दिसतील का, हा खरा मुद्दा आहे. मंडळी, त्यांनी जे आंदोलन सुरू केलं होतं हे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी केलं होतं, पण जरांगे पाटील घसरले देवेंद्र फडणवीस यांच्यावर आणि त्याच वेळेस हे स्पष्ट झालं होतं की जरांगे पाटील यांचा हेतू शुद्ध नाहीये.
आणि त्यामुळे अनेक मराठा तरुण हे त्यांच्यापासून लांब झाले होते सुरुवातीपासूनच. पण आंदोलनाला पैसा येत होता, प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा उधळला जात होता आणि आता याची सगळी चौकशी होणार आहे, एस आय टी चौकशी होणार आहे आणि त्यात खरंच कोणी कोणी काय काय केलंय, कोणी कोणी पैसे दिलेले, कोणी कोणी जेसीबी दिलेले किंवा अन्य सामुग्री दिलेली आहे, हे सगळं बाहेर येणार आहे आणि हे सगळं होणार आहे ते आपल्यावर शेकू शकतं हे ज्या वेळेस कळलं त्यावेळेस आता हळूहळू ज्यांनी पैसे दिलेले आहेत त्यांनी माघार घेतलेली आहे. शरद पवारांनी देखील हात वरती केलेले आहेत आणि त्यामुळे आंदोलन हे आता सीमित झालेलं आहे. आता हे हट्टासाठीचं आंदोलन आहे, याच्यामध्ये बाकी कोणताही हेतू नाही. देवेंद्र फडणवीस यांची निंदा नालस्ती एवढंच आता या आंदोलनाचा मोठो राहिलेला आहे आणि ती खरी धोक्याची घंटा आहे मराठा समाजासाठी. कारण मराठा समाजाला आरक्षण हे मिळायला पाहिजे. सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, पण तरीही ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे हा जो घोषा जरांगे पाटील यांनी लावलेला आहे हा मराठा समाजाला आरक्षणापासून विन्मुख करणार आहे. ही मागणी त्याची न पूर्ण होणारी आहे आणि याचा विचार आता मराठा समाजाने सातत्याने करायला पाहिजे. जरांगे पाटील जरी किती म्हणत असले की मला राजकारणात यायचं नाहीये, तरी जरांगे पाटील हे राजकारणच करतायत हे आता लपून राहिलेलं नाही. आणि त्यामुळे ज्यांना आपल्या समाजासाठी काही करायचंय पण राजकारणात शिरायचं नाही अशी मंडळी आता हळूहळू या आंदोलनापासून लांब जायला लागलेली आहे. आणि त्यामुळे मित्रांनो जरांगे पाटीलही आता या सगळ्या मीडियामधून कुठेसे तरी गायब झालेले. असो, आम्ही धोका दाखवण्याचा प्रयत्न करतो, तो स्वीकारायचा नाही स्वीकारायचा हा जरांगे पाटील या यांच्यावर आहे. बघू काय करतात. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.